चला तर फास्ट आपण प्रश्न पाहू की तुमचा टाईम स्टार्ट होईल लगेच की पुढीलपैकी आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती कोणती? तर आज आपण कवी व त्यांची साहित्य याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. तर आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती कोणती? TET 2018ला 1 ते 5 साठी विचारलेला हा प्रश्न. लता मंगेशकर, राम कदम, अजय अतुल का श्रीधर फडके? लता मंगेशकर, राम कदम, अजय अतुल का श्रीधर फडके? तर आनंदघन या नावाने लता मंगेशकर या व्यक्ती ओळखल्या जात होता. तर लता मंगेशकर ज्ञानसम्राज्ञी, पण सगळ्यांना माहिती नसेल की त्या संगीतकार म्हणूनही कार्यरत होत्या. तर त्यांना असे वाटत होते की लोक म्हणतील की स्वतःसाठीच गाणी बनवते, म्हणून त्यांनी नाव लपवून संगीतकार होण्याचा निर्णय घेतला. तर त्या आनंदघन या टोपण नावाने अनेक मराठी चित्रपटांना त्यांनी संगीत दिले, कारण त्या काळी त्या प्रचंड लोकप्रिय गायिका होत्या. तर 1960च्या दशकामध्ये मराठीत काही चित्रपटांना आनंदघन यांनी अप्रतिम संगीत दिले. तर उदाहरणार्थ काही आपण मराठी चित्रपटाची नावे पाहू त्यांची की मोहरीची मळणी, मराठा तितुका मेळावा, तसेच साधी माणसं या चित्रपटातील गाणी प्रचंड लोकप्रिय झाली. प्रेक्षकांना, संगीत रसिकांना ही गाणी कोणी दिली याचा शोध लागेना. अनेक जण समजत होते की हा नक्कीच एखादा नवीन प्रतिभावंत संगीतकार आहे. जेव्हा उघड झाले की आनंदघन म्हणजे लता मंगेशकर, तेव्हा लोक थक्क झाले. तर आनंदघन म्हणजेच लता मंगेशकर. तर अजून एक असा किस्सा की एका संगीत समारंभात गाणी सादर झाली. लोकांनी संगीतकारांना पुढे यायला सांगितलं, पण स्टेजवर लता मंगेशकर पुढे आल्या तेव्हा प्रेक्षकांनी शिटी टाळ्यांचा कडकडाट थांबेना, कारण लोकांना कळले की आपली आवडती गायिका हाच गूढ संगीतकार आनंदघन आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू की हा प्रश्न पुढील की TET 2018ला विचारण्यात आलेला हा प्रश्न की पुरुष या नाटकाचे लेखक कोण होते? TET 2018, पुरुष या नाटकाचे लेखक कोण होते? प्रशांत दळवी, तुषार दळवी, अजित दळवी का जयवंत दळवी? प्रशांत दळवी, तुषार दळवी, अजित दळवी का जयवंत दळवी? पुरुष या नाटकाचे लेखक कोण होते?
तर पुरुष या नाटकाचे लेखक पर्याय क्रमांक 4 जयवंत दळवी हे होते. तर हा प्रश्न TET 2018ला विचारण्यात आलेला होता, जयवंत दळवी. तर आपण पाहू की जयवंत दळवी यांची काही प्रसिद्ध गाजलेली नाटके पुरुष एक, त्यानंतर पुरुष सामाजिक वास्तव दाखवणारं गाजलेलं नाटक, त्यानंतर संध्या छाया, त्यानंतर शापित मानसिक संघर्ष मांडणारे नाटक शापित, त्यानंतर हत्तीचे कान एक सामाजिक व्यंग मांडणारे एक गाजलेले नाटक, तर क्रूर माणसातील कोऱ्याचा वेध घेणारे नाटक, ही काही जयवंत दळवी यांची गाजलेली नाटक होती. तर जयवंत दळवीविषयी काही प्रश्न आला तर या नाटकाविषयी तुम्ही माहिती असू द्या. ही सर्व नाटके त्यांची ही गाजलेली आहेत. त्यानंतर जयवंत दळवी यांची काही प्रसिद्ध पुस्तके, तर जयवंत दळवी यांची पुस्तके चिन्हे आणि ठसे, त्यानंतर मोठ्या घराची मुलगी ही कादंबरी, त्यानंतर शोध ही कादंबरी, अंधाराची अवकळ ही कादंबरी, त्यानंतर सर्पदंश, त्यानंतर प्रश्नचिन्हे हा लेखसंग्रह, ही काही प्रसिद्ध कादंबरी आणि पुस्तके आहेत जयवंत दळवी यांची. तर त्यानंतर पुढील प्रश्न हा TET 2018ला विचारण्यात आलेला प्रश्न होता की दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण आहेत? दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण आहेत? तर वामन पंडित, मोरोपंत, रघुनाथ पंडित का निरंजन माधव? दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण आहेत? तर रघुनाथ पंडित, पर्याय क्रमांक 3. तर रघुनाथ पंडित यांची ही काही प्रमुख काव्यसंग्रह आहेत. तर नल दमयंती स्वयंवर, त्यानंतर रामकृष्ण हरी असे लावा तुम्ही, रामकृष्ण हरी म्हणजे रामच्या पुढे विजय, कृष्णाच्या पुढे विजय, हरीच्या पुढे विजय. तर राम राम कृष्ण हरी म्हणजे हरी विजय, कृष्ण विजय, राम विजय. तर ही त्यांची काही काव्यसंग्रह होती प्रसिद्ध. तर रघुनाथ पंडित याविषयी जर काही प्रश्न आला असेल तर ही त्यांची काही प्रमुख काव्यसंग्रह तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहू की पुढील नावातून आत्मकथन पुस्तक कोणते ते ओळखा. पुढील नावातून आत्मकथन पुस्तक कोणते ते ओळखा. इजिप्त आयन, शामिनी, बॅरिस्टर का गबाळ?
पुढील नावातून आत्मकथन पुस्तक कोणते ते ओळखा. इजिप्त आयन, शामिनी, बॅरिस्टर का गबाळ? तर आत्मकथन पुस्तक हे गबाळ हे आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचे उत्तर येईल. पुढील नावातून आत्मकथन पुस्तक कोणते ते ओळखा. तर आत्मकथन पुस्तक हे गबाळ हे आहे. तर हा प्रश्न TET 2018ला विचारण्यात आलेला प्रश्न होता. तर आपण गबाळ याविषयी आपण थोडीशी माहिती पाहूया की गबाळ हे आत्मकथन पुस्तक कोणाचे आहे. तर गबाळ हे आत्मकथन पुस्तक दादासाहेब मल्हारी मोरे यांचे मराठी आत्मकथन पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये भटक्या विमुक्त जमातीतील एका तरुणाच्या की ज्याच्या कुटुंबाला कायमस्वरूपी घर नव्हते, तर बालपण, तारुण्य, तर अशा या व्यक्तीची ही कहाणी आहे. तर लेखक दादासाहेब मल्हारी मोरे. प्रकार हा आत्मकथनमध्ये येतो. तर विषय पिंगळ जोशी या भटक्या जमातीतील एका तरुणाच्या जिद्दीविषयी कहाणी या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. तर कधीकधी गबाळ हे आत्मकथन कोणाचे हाही प्रश्न येऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा की गबाळ या पुस्तकाविषयी माहिती. त्यानंतर पुढील प्रश्न.
पुढीलपैकी मंगेश पाडगावकर यांचा नसलेला काव्यसंग्रह कोणता? तर नसलेला असे विचारण्यात आलेले, तर नसलेला काव्यसंग्रह कोणता? TET 2018मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न. छोरी, धारा नृत्य, त्यानंतर जिप्सी का संहिता.
छोरी, धारा नृत्य, जिप्सी का संहिता. तर पर्याय क्रमांक 4 संहिता हे याचे उत्तर असेल. तर मंगेश पाडगावकर, कवी मंगेश पाडगावकर यांचा छोरी हा काव्यसंग्रह प्रसिद्ध काव्यसंग्रह आहे. त्यानंतर जिप्सी, छोरी या सुरुवातीची काही काव्यसंग्रह होती त्यांची. तर मंगेश पाडगावकर यांची काही प्रसिद्ध काव्यसंग्रह आपण पाहू की धारा नृत्य, त्यानंतर जिप्सी, सलाम, तुझे गीत गाण्यासाठी, त्यानंतर उदासबोध, त्यानंतर त्रिवेणी, त्यानंतर राधा, त्यानंतर आनंद ऋतू, त्यानंतर मुखवटे, तसेच तृणपर्णे, त्यानंतर कबीर, त्यानंतर कवन मनुष्य, कवन सुंदर, कवन भाव, तर ही त्यांची काही प्रसिद्ध काव्यसंग्रह आहेत मंगेश पाडगावकर यांची. तर यापैकी कोणतीही काव्यसंग्रह तुम्हाला विचारण्यात आले तर लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न,
पुढीलपैकी नरहर कुरुंदकर यांचे पुस्तक कोणते? तर पुढीलपैकी नरहर कुरुंदकर यांचे पुस्तक कोणते? साहित्य आणि सौंदर्य, धार आणि काठ, जाळ्यातील चंद्र का ॲरिस्टॉटलचा काव्यसंग्रह? साहित्य आणि सौंदर्य, धार आणि काठ का जाळ्यातील चंद्र का ॲरिस्टॉटलचा काव्यसंग्रह? तर पर्याय क्रमांक 2 धार आणि काठ हे नरहर कुरुंदकर यांच्या पुस्तकाचे नाव होते, धार आणि काठ. तर त्यांची काही प्रसिद्ध पुस्तके जागर, रूपवेध, मनुस्मृती, त्यानंतर शिवरात्र, अभयारण्य, वाटा तुझ्या माझ्या ही त्यांची काही प्रसिद्ध पुस्तके होती. तर नरहर कुरुंदकर हे नाव घेतल्यानंतर मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील कवी होते. आणीबाणीनंतरच्या महाराष्ट्रात ज्या साहित्यिक आणि विचारवंतांनी महाराष्ट्राचे वैचारिक नेतृत्व केले त्यापैकी एक कवी म्हणजे नरहर कुरुंदकर हे होते. तर अशाच प्रकारच्या काही माहितीसाठी आणि मागील प्रश्नासाठी तुम्ही study Dewansh या चॅनलला सबस्क्राईब करा.